आवाज सुनता हर किसी की ना ही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील मराठी चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. तर आज आपण ज्योतिषप्रेमी मुलाखत मालिका या मालिकेतील या भागामध्ये आमंत्रित केलेलं आहे एक स्त्री व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या शेतीच्या जोरावरती आपल्या दोन मुलांना स्वतःच्या इंजिनियर बनवलं. आज आपण त्यांचा परिचय करून घेऊया. आपलं नाव सांगा.
अलका शंकर भागवत, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तर आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
मी जुन्या काळातली माझी 10वी झालेली आहे.
या शिक्षणाव्यतिरिक्त अजून आपण इतर काय शिक्षण घेतलं आहे का?
नाही, शिक्षणाव्यतिरिक्त मी फक्त शेतीचे व्यवसाय करते, तेवढंच माझं आहे चालू.
सध्या तुम्ही काय करता?
सध्या मी शेतीच करते.
शेती. मग तुम्हाला आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया की तुम्हाला ज्योतिषशास्त्राची आवड आहे का, आणि आहे तर म्हणजे कितीपत आहे?
हो आहे. ज्योतिषशास्त्राची आवड मला पहिल्यापासूनच आहे आणि त्याचे अनुभव पण आहेत. 100% तर मला अनुभव आहे.
प्रश्न असा आहे पुढचा की आपला तुमचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे का?
हो, आहे.
हा, तर म्हणजे आहे, तर म्हणजे काय नेमकं काहीतरी कारण असेल ना स्पेसिफिक की त्याच्यामुळे ज्योतिषशास्त्रावरती तुमचा विश्वास बसला?
हो, माझ्या मुलांचं शिक्षण करत असताना मला त्याचा बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे माझा त्याच्यावर विश्वास आहे बाबा ज्योतिषशास्त्रावर.
हा, म्हणजे अनुभव आहे, अनुभवावर अनुभव, ज्योतिषशास्त्राचा अनुभव आल्यामुळे तुमचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास बसला.
हं. हं.
तर प्रश्न असा आहे पुढचा की आपण कधी कोणाकडे घरातल्या व्यक्तींचं किंवा स्वतःची अशी जन्मकुंडली दाखवलेली आहे का आणि त्याचं विश्लेषण ऐकलेलं आहे का?
हो, मी पाटसमध्येच वाघ गुरुजी म्हणून राहतात.
हा.
ज्योतिषशास्त्राचे जुने अभ्यासक आहेत ते आणि त्यांच्याकडून माझ्या मुलाची कुंडली बघितली होती, मुलीचीही बघितली होती आणि अजून दुसऱ्या ज्योतिषशास्त्रांकडून पण मी बघितलं होतं.
हा. हा, त्याचं विश्लेषण ऐकलं होतं. हा, तर अनुभव आला.
तर मला त्याचं विश्लेषण अनुभव आलेला आहे.
मग ते त्यांनी विश्लेषण केलेली माहिती तुमच्या मुलांच्या जीवनाशी म्हणजे साधारण किती टक्के जुळली? वाघ गुरुजींनी जे सांगितलं ते त्यांच्या जीवनाशी किती पर्सेंट जुळलं असं तुम्हाला वाटतं?
वाघ गुरुजींनी सांगितलं ते तर 80% जुळलं आणि ह्या भागवत सरांकडे मी पत्रिका बघितली तर मुलाची माझी पत्रिका 100% अशी त्यांनी सांगितली तशी ॲक्युरेट बाबा खरी झाली.
हा. हा, म्हणजे मी सांगितलेली माहिती 100% जुळली.
हा, हो.
हा, तर आता पुढे असं आहे की असे काही प्रसंग सांगा की ते तुम्ही विश्लेषण ऐकलं आणि असं असं ज्योतिषाने सांगितलं होतं आणि ते तसंच जीवनामध्ये घडलं, असे एक दोन तीन प्रसंग सांगा.
हो, मी माझ्या मुलाच्या बाबतीत ते जे सरांनी सांगितलं ते 100% खरं झालं.
हम्म.
त्याच्याला आयुष्यात बाबा अशी अशी मुलगी येईल, ते त्याच्यानंतर त्याची प्रगती होईल, तर हे खरं झालं आणि अजून होतंय.
हम्म.
हा मला अनुभव आहे.
होतंय, तसं घडतंय. अनुभव आहे. अजून एखादा प्रसंग?
हम्म. हो, माझ्या मुलीच्या बाबतीत पण मी सांगेल, तिचं पण भविष्य चांगलं आहे बाबा. सरांनी सांगितलं होतं तिचं वैवाहिक जीवन सुखी समृद्धी राहील, तर ते पण खरं झालेलं आहे.
हम्म.
हा एक मला अनुभव आहे.
हम्म. असं दोन प्रसंग, अजून एखादा अनुभवामध्ये?
अजून दोन प्रसंग असे आहेत.
हा.
अजून एखादा प्रसंग मी सांगू शकेल की माझ्या जीवनातला बाबा, की सांगितले की काकू की तुम्ही बाबा कष्टाळू आहे, तुमचं पुढं जाऊन भवितव्य चांगलं होणार आहे, ज्योतिषांनी सांगितलेलं, तर ते पण माझं जवळजवळ 100% खरं होत चाललेलं आहे.
हा, मग तुम्ही हा. हम्म. असं ज्योतिषाने सांगितलं होतं, खरं ठरलंय. हा, बस. ज्योतिषचा सल्ला घेतला तुम्ही तर त्याचा तुम्हाला असं वाटतं की की त्या सल्ल्याचा मला माझ्या जीवनामध्ये फायदा झाला?
हो, झाला. मला तर झालेला आहेच.
फायदा झालेला आहे. हा, आणि जे काही उपाय असतात ज्योतिषाने सांगितलेले, मग त्या उपायांचा फायदा झाला असं वाटतं का?
हो, त्या ज्योतिषांनी जे उपाय सांगितले ते मी केले, तर मला त्याच्यापासून जवळजवळ 100% तर फायदाच झाला आहे.
हम्म. मग ज्योतिषच्या सल्ल्याने नुकसान झालं असं काय आपल्याला वाटतं का? म्हणजे की बाबा शास्त्राचा सल्ला घेतला त्यामुळे माझं नुकसान झालंय?
नाही, ज्योतिषशास्त्रांचा सल्ला घेतल्यावर उलट माझा फायदाच झालाय, नुकसान काय झालेलं नाही.
म्हणजे तुमच्या घरामध्ये ज्योतिष पाहण्याची परंपरा आहे का?
हो, नाहीये.
हा, मग आता ज्योतिष पाहिल्यानंतर असं वाटतंय का की इथून पुढे आपल्या घरामध्ये ती परंपरा राहावी ज्योतिषाचा सल्ला घेण्याची?
हो, ज्योतिष पाहिल्यानंतर असं वाटतंय की इथून पुढे बाबा ज्योतिष पाहण्याची सल्ला घेण्याची गरज आहे, माणसांना घेतली पाहिजे.
ज्योतिषशास्त्र आणि ज्योतिषी यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत की त्यांनी काय केलं, काय करायला हवं?
ज्योतिषशास्त्र आणि ज्योतिषी यांच्याकडून माझा असं अपेक्षा आहे की त्यांनी जी बाबा काही शास्त्रानुसार खरी माहिती असेल आपली तर ती सांगावी.
हा, म्हणजे जी सत्य माहिती आहे ती माहिती आपल्या समोर मांडावी.
हा, सत्य माहिती.
म्हणजे जीवनामध्ये ज्योतिषाचा सल्ला आणि मार्गदर्शन तुम्हाला महत्वाचं वाटतं का?
हो, अगदीच मी खरं सांगेल की महत्वाचं वाटतं, कारण जे त्यांनी ज्योतिषशास्त्र आपण बघतो करतो, त्यांनी जे सांगितलेलं आहे किंवा सांगतात तर ते शास्त्राला अनुसरून असते.
मग का महत्वाचं वाटतं? म्हणजे शास्त्राला अनुसरून आहे म्हणून महत्वाचं वाटतं की म्हणजे कशा का काहीतरी कारण असेल की सल्ला महत्वाचा आहे?
हो, की जे आपल्याला अनुभव आलाय ते अनुभव आपले खरे ठरलेत, त्याच्यामुळं जे आपण कुठलीही गोष्टी करण्याच्या अगोदर ज्योतिषांचा सल्ला घेतला पाहिजे.
हा. दुसरं असं की आपण बघा, आपलं जीवन घडवताना आपल्याला शिक्षक महत्वाचे असतात. आरोग्यासाठी आपण फॅमिली डॉक्टर ठेवतो, आपले सल्ला घेण्यासाठी आपले मित्रमंडळी असतात, कोर्ट केसचा विषय आला तर वकील असतात, किंवा इतरही आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण सल्ले घेतो आयुष्यामध्ये. तसंच मग फॅमिली डॉक्टर असतो, तसा एका आपल्या घरामध्ये फॅमिली वकील असा, सॉरी फॅमिली वकील असतो, त्या पद्धतीने आपल्या घरामध्ये फॅमिली ज्योतिषी असावा का की बाबा?
हो, नक्कीच असावा, कारण काही घटना चांगल्या घडतात, काही वाईट घडतात.
हा.
जे आपण कार्य करणार आहे त्याच्या अगोदर आपण नक्कीच त्यांचा सल्ला घेतला पाहिजे.
आता आपण पाहतो की समाजामध्ये भगतगिरी करणारे लोक असतात, वेगवेगळे महाराज असतात, बुवाबाजी करणारे लोक असतात, तांत्रिक असतात, मांत्रिक तांत्रिक असतात, मांत्रिक असतात किंवा अघोरी विद्या असणारे, त्याचबरोबर की अंगात येणारे लोक सुद्धा या ठिकाणी असतात. आणि एका बाजूला ज्योतिषी की ज्याच्यामध्ये ज्योतिषाचा एक शास्त्रीय अभ्यास आहे, तर लोकांच्या मनामध्ये हा संभ्रम नाही कायम निर्माण राहतो की अडीअडचण आल्यानंतर आपण कोणता मार्ग धरावा किंवा कोणाचा सल्ला घ्यावा, असं तुमचं काय मत आहे की ह्या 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 सगळ्यांपैकी, हे सगळे आणि ज्योतिषी, मग ह्या सगळ्यांपैकी पहिला प्रेफरन्स कोणाला दिला पाहिजे?
ह्या सगळ्यांपैकी मी तर म्हणेन नेहमी ज्योतिषशास्त्राचा अभ्यासक आहे जो माणूस, त्याच्याकडून आपण अगोदर माहिती घ्यावी, त्याचा सल्ला मार्गदर्शन महत्वाचं आहे.
किंवा त्याचा सल्ला, मार्गदर्शन. पुढे असा प्रश्न आहे की बघा, बरेच जण आता ज्योतिषशास्त्राला काय म्हणतात की त्याला अंधश्रद्धेच्या कक्षेमध्ये आणून ठेवतात की ज्योतिषशास्त्र हे अंधश्रद्धा आहे किंवा ज्योतिषशास्त्र हे थोतांड आहे. तर मग आपलं काय मत आहे की बाबा हे आपण ज्योतिषशास्त्राला अंधश्रद्धा किंवा आपण थोतांड म्हणू शकतो का?
नाही, ज्योतिषशास्त्राला आपण अंधश्रद्धा थोटान म्हणू शकत नाही, कारण ते शास्त्राला अनुसरून असतं, त्याच्यामुळे त्याला आपण अंधश्रद्धा म्हणू शकत नाही.
हा हा हा. पुढे असा प्रश्न आहे अजून एक की बऱ्याच लोकांचा संभ्रम होतं की ज्योतिषशास्त्राचा सल्ला घेण्यासाठी सगळी वेळ निघून गेल्यानंतर ते ज्योतिषाकडे जातात. तर ज्योतिषचा सल्ला घेण्यासाठी किंवा एखादी कुंडली दाखवावी तर ती केव्हा दाखवली पाहिजे?
आपल्याला काही समजा वाईट चांगल्या घटना घडणार आहेत त्याची जर आपल्याला माहिती घ्यायची असेल बाबा, तर आपण कुंडली पत्रिका अगोदर दाखवली पाहिजे, कारण सगळं होऊन गेल्यावर आपण दाखवायला काही उपयोगाचं ठरत नाही.
हा हा. दाखवण्यामध्ये अर्थ. हा
जर आपल्या आयुष्यात काही चांगल्या वाईट घटना घडणार असल्या तर आपण अगोदर दाखवली तर समजा वाईट घटना घडणार असेल तर आपण त्याचा उपाय करू शकतो, चांगली घटना घडणार असलं तर चांगलंच आहे,
हा, म्हणजे त्याचा आपण आपल्या जीवनामध्ये नियोजन करण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो.
उपयोग होतो.
जे लोक विश्वास ठेवत नाही ज्योतिषशास्त्रावरती, मग त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
मी तर म्हणेन जे लोक ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवत नाहीत ना, त्यांनी अवश्य ज्योतिषशास्त्रांवर विश्वास ठेवावा की आपल्या भविष्यात बाबा आपल्याला त्याचा काय अनुभव येतो काय नाही, तर आपण त्यांच्याकडून आपलं भविष्य बघितलं पाहिजे. ज्योतिष शास्त्र जे आहे ते आपल्याला चांगलं मार्गदर्शन करतील, त्याचा आपल्याला अनुभव येईल.
हं, हं, हं. तर <clears throat> या ठिकाणी आज आपण ज्योतिषचे सल्ला घेणारे, ज्योतिष ची आवड असणारे व्यक्तिमत्व, स्त्री व्यक्तिमत्व, महिला व्यक्तिमत्व यांना या ठिकाणी आज आमंत्रित केलं होतं. तर त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी आपण हा मुलाखतीचा भाग थांबवतो. पुन्हा पुढचा मुलाखतीचा व्हिडिओ घेऊन मी लवकरात लवकर आपल्यापर्यंत येईल. धन्यवाद.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.